मित्रांनो, जे ज्याचं असतं ते त्याच्यापाशी जाऊन पोहोचतंच. आज खरंच खऱ्या अर्थाने तसं झालेलं आहे. काव्या ही पार्थची आहे आणि आता काव्या पार्थपाशी पोहोचलेली आहे आणि जीवा हा नंदिनीचा आहे, त्यामुळे तो आता नंदिनीकडे गेलेला आहे. मित्रांनो, इथे जीवा क पार्थला कन्व्हिन्स करत असतो की दादा, मी आता नंदिनीकडे एक महिनाभर राहायला जाणार आहे आणि तिला मी कन्व्हिन्स करणार आहे, कारण नंदिनी फक्त माझी आहे. परंतु पार्थ पार्थला वाटत असतं की काव्या आणि जीवाला एकत्र पाहून नंदिनीला किती त्रास होईल. परंतु का पार्थला कुठे माहिती की काव्यासुद्धा पार्थकडे राहायला येणार आहे. परंतु आता शॉकिंग न्यूज तर सगळ्यांनाच मिळणार आहे, कारण आता इथे काव्या ही पार्थकडे आलेली आहे. बापरे, पार्थच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी बघण्यासारखा आहे. पार्थ मनातून म्हणजे दाखवत नाही त्याला आनंद झालेला, परंतु त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत आहे, कारण तोही काव्याशिवाय राहू शकत नाही आणि काव्या आलेली आहे. कारण काव्या ही बोलते की फिसकारलेली मांजर या आर्किटेक्ट बोक्याला सोडून कुठेच जाऊ शकत नाही. हा आर्किटेक्ट बोका फक्त या फिसकारलेल्या मांजरीचाच आहे आणि खरंच काव्याचा पूर्णपणे पार्थवर हक्क आहे आणि काव्याशिवाय पार्थ कुणाचाच होऊ शकत नाही, अगदी त्या बिघडलेल्या सिनेमन कॉफी रम्याचा सुद्धा नाही. आणि आता kavya parth खऱ्या अर्थाने एकत्र आलेले आहेत. तर इकडे आपला जीवासुद्धा नंदिनीकडे गेलेला आहे आणि आता नंदिनीला तो जाऊन म्हणत आहे की अगं नंदिनी, आता बास झाला गं लपंडाव, बास आता किती वेळ हा लपंडाव खेळणार. आता हा जीवा या नंदिनीसाठी इथे हजर आहे. आता मी बघ तुला या चकाचक बाईला बघ मी तुला कसा कन्व्हिन्स करतोय, आता बघच तू. आणि खऱ्या अर्थाने आता जे ज्याच्यापाशी असायला हवं ते त्याच्यापाशी जाऊन पोहोचलेलं आहे. आता पुढची गोष्ट पुढे, आता या दोघांना तर माहिती आहे कन्व्हिन्स कसं करायचं. काव्या आणि जीवा यात माहीर आहे, त्यामुळे ते दोघे नक्कीच कन्व्हिन्स करतील आणि पुन्हा jeeva nandini आणि kavya parth नक्की एकत्र येतील. त्यामुळे बघायला फार मजा येणार आहे. त्यामुळे काय वाटतं तुम्हाला, हे शक्य होईल ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.